खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते दहा पर्यंत नवनिर्वाचित खासदार धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर सौ शोभाताई दिनेश बच्छाव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज धुळे शहरात सद्गुरू कॉलनी शारदानगर डॉली हाऊस समोर येथील प्लॉट नंबर एकोणपन्नास या ठिकाणी या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी इंडिया व महाविकास आघाडी धुळे लोकसभा मतदारसंघ सन्माननीय पदाधिकारी, धुळे जिल्ह्यातील विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर या कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर धुळेकर धुळे जिल्ह्यातील जनतेसाठी या ठिकाणी आपल्या अडीअडचणी, आपल्या समस्या संदर्भात या जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या अडचणीची सेवेची संधी मला द्यावी असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी या प्रसंगी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
त्यांच्या शुभ हस्ते आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत. या ठिकाणी हे साधारणतः तीन हजार स्क्वेअर फुटाचा हा बंगला आहे. मिस्टर वाघ म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचा आहे, ते नाशिकवासी झालेले आहेत आणि त्यांनी आपल्याला ही वास्तू रेंटने दिलेली आहे. साधारण खाली चार बेडरूम, वरती चार बेडरूम असा दीड दीड हजार एक एक मजला या ठिकाणी आहे आणि एक छोटंसं ऑफिस आपल्या सेवेत आज बाबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रुजू करत आहोत. एवढं मोठं काम करत असताना, सहा मतदारसंघाचा व्याप सांभाळत असताना धुळे नगरीमध्ये सेवेत तरी नवीन आहोत. मॅडम यापूर्वी आपल्या पालकमंत्री होत्या, काँग्रेस पक्षाच्या प्रभारी होत्या, श्याम सनर्जी असतील, इतर सर्व मंडळी असेल, यांच्यासोबत त्यांनी या ठिकाणी काम केलं आहे. पक्षामध्ये दोन भाऊ देखील वाटा पडला की मोठा वाटा मागतात, तसं दोन बहीण भावांनी उमेदवारी मागितली. श्याम भाऊंना पुढच्या काळामध्ये अत्यंत लहान भाऊ या नात्याने अत्यंत जबाबदारीने ही जबाबदारी पेलली आणि हे यश या ठिकाणी आलं. आपण जे काही सहकार्य केलं ज्यामुळे हा यशाचा दिवस आणि तुमचा सेवेचा दिवस आला, याच्यात खंड पडणार नाही. दिलेला शब्द वचन आम्ही कधी तोडणार नाही आणि आपल्या सेवेत सदैव रुजू राहू. आम्ही त्याही वेळेस सांगितलं होतं की कदाचित हे सेवा करत असताना आमच्याकडनं काही अडचण झाली, चूक झाली तर बाबासारखे ज्येष्ठ नेते आहेत, त्याचप्रमाणे इस्माईल हाजी साहेब आहेत, शब्बीर सेठ आहेत, सगळे सगळीजणं आहेत, आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांच्यासोबत जाऊन आजपासून आपण या ठिकाणी कामाची सुरुवात करत आहोत. आम्हाला आपल्या सेवेत रुजू करून घ्यावं. निश्चित एक छोटासा कार्यक्रम करत असताना मोठा स्टेज पाहिजे होता. आपण समोर बसलेली सगळी इतकी मोठ्या मानापानाची माणसं आहात की सगळ्यांना मोठी व्यवस्था करायला पाहिजे होती, पण धुळेकरांनी आम्हाला जागा छोटी दिली. हरकत नाही, पुढच्या काळामध्ये मोठा कार्यक्रम, मोठ्या जागा आपण या ठिकाणी निश्चित घेऊ आणि आपला असाच प्रेम आणि सहकार्याची या ठिकाणी अपेक्षा करतो. ज्या ज्या सूचना आपण कराल त्या सूचनांचं पालन होईल, वरच्या मंडळीचा आदेशाचं पालन होईल अशी खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि
सुनीलजी शिंदे साहेब आणि महाल साहेब आर्किटेक्ट यांनी संपूर्ण त्याचा कायापालट केलेला आहे. सुरुवातीला जर आपण बघितलं असतं तर खूप परिस्थिती वेगळी होती, परंतु अथक प्रयत्नातून त्यांनी या ठिकाणी पंधरा ऑगस्टला आपल्याला ते तयार करून दिलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, या सद्गुरू चाळीतील सर्व बंधू आणि भगिनींना आज सर्वप्रथम मी आपल्याला अठरा अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देते. आजच्या शुभमुहूर्तावर आपण संपर्क कार्यालयाचं उद्घाटन बाबासाहेब कुणाल बाबांच्या हस्ते या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपण ज्यावेळी प्रचार करत होतो आणि निवडून आल्यानंतर देखील आपण विजय मेळावे घेतले, आभार मेळावे घेतले, त्यावेळी पण आपण सांगितलं होतं की आपण लवकरात लवकर या ठिकाणी जवळच सगळ्यांना सोयीचं होईल असं एक संपर्क कार्यालय ऑफिस म्हणून सुरू करू आणि आज त्याची पूर्तता या ठिकाणी होते आहे. आपल्या सर्वांचं जे जे काही कामं असतील, ज्या ज्या काही समस्या असतील त्या निश्चितपणे आपण हक्काने आपण या, कारण धुळे लोकसभा मतदारसंघातून आपण सर्वांनी या ठिकाणी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण जे काही आशीर्वाद मला या दिलेले आहेत त्यामुळेच आज आपण हे यश संपादन करू शकलेलो आहोत. सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, आपल्याला खूप काम करायचं आहे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक एक मोठं काम आपण निश्चितपणे करणार आहोत. इतर मग रस्त्यांची कामं असतील, समाज मंदिरांची कामं असतील किंवा आपले हे ओपन स्पेस डेव्हलपमेंटचे कामं असतील, हे आपण सर्व करू. परंतु खासदार निधीतून असेल, केंद्रीय निधीतून असेल, विविध उपाय याने आदिवासी विकास निधी असेल, अल्पसंख्याक बांधवांचा विकास निधी असेल, त्या माध्यमातून आपल्याला एक मोठं काम आपल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला निश्चितपणे अपेक्षित आहे.
तोच टेम्पो आज सुद्धा आपण सर्वांनी टिकवून ठेवलेला आहे, त्याबद्दल सर्वांचं खरंच मनापासून मी त्या ठिकाणी अभिनंदन करणार. ताईंची उमेदवारी झाली आणि या ठिकाणी काही वक्त्यांनी सांगितलं की नाशिकचा उमेदवार, बाहेरचा उमेदवार, अशा काही गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या गेल्या. ताईंनी सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये एक दोन भाषणामध्ये सांगितलं, एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला की मी नाशिकची नाही, मी इकडची वगैरे. मी ताईंना म्हटलं तुम्ही बोलूच नका, काही बोलायची गरज नाही आपल्याला, एक्सप्लेनेशन देण्याची आपल्याला आवश्यकता नाही, आपण सत्तेमध्ये नाही, सत्तेमध्ये ते आहेत, त्यांनी आधी एक्सप्लेनेशन द्यावं. आणि मला चांगलं आठवतं की ज्या दिवशी मतदान झालं, वीस तारीख होती मतदानाची, वीस मे, आणि निकाल होता चार जूनला. आणि वीस मेचा मतदान संपल्यानंतर संध्याकाळी खूप थकल्यानंतर मी म्हटलं आता तर पूर्णपणे पाटा पडलेला आहे, दोन चार दिवस जरा आराम करू. आणि रात्री ताई आणि डॉक्टर साहेब माझ्याकडे आले आणि मला म्हटले की उद्या आपल्याला कार्यकर्त्यांचा आभार मेळावा घ्यायचा आहे. मी म्हटलं संपलं ना मतदान, आता कसला मेळावा? नाही नाही म्हणे, आपल्याला आभार मेळावा उद्याच घेऊन टाकायचा आहे. मी ताईंना म्हटलं ताई अजून चार तारखेला निकाल आहे, निकाल काय येतो बघू आणि मग आभार विभार मानत बसू आपण. मला वाटलं नाही, आपल्याला उद्याच घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या कार्यालयामध्ये सर्व कार्यकर्त्यांना बोलवून आभार मानले. त्याच्या दुसऱ्या दिवशी ताई शिंदखेड्याला गेल्या, शिंदखेड्याला एक मेळावा घेतला, तिथे आभार मानले. सटाण्याला, मालेगावला, सगळीकडे जाऊन ताईंनी आभार मानले. आणि त्या दिवशी मी मनामध्ये ठरवून टाकलं, मी म्हटलं निवडो पडो याची काळजी न करता हा उमेदवार फिरायला सुरुवात केलेली आहे, शंभर टक्के ताई या ठिकाणी या मतदारसंघामध्ये चांगलं काम करून दाखवते. मित्रांनो, निकाल चांगला लागला, आपण सर्वांनी निसटता का होईना आपण विजय त्या ठिकाणी संपादन केलेला आहे. त्यानंतरचा जो घडामोडी गेल्या दोन महिन्यामध्ये आहेत, आज मला असं वाटतं दोन महिने दोन पाच सात दिवस झाले असतील, दोन महिने एकच दिवस झाला आहे खरं तर. ताई तुम्हाला साठ महिन्यांकरता या मतदारसंघाने खासदार म्हणून निवडून दिलेलं आहे आणि साठाव्या दिवशीच तुम्ही या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करून टाकलं, त्याबद्दल खरं तर तुमचं आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतो.
लगेच आठवडाभरामध्येच ताईंनी निवडणूक त्यांच्या मिटिंगांचा धडाका सुरू केला. धुळे शहरामध्ये मिटिंग झाली, धुळे कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली. कलेक्टरांसमोर अनेक विषयांचा त्या ठिकाणी महापालिकेपासून तर जिल्हा परिषदेपासून तर अनेक इरिगेशन प्रोजेक्टपासून तर आपल्या सर्वच विषयांना त्या ठिकाणी स्पर्श करण्याचं काम मिटिंगमध्ये झालं. त्यानंतर मी वृत्तपत्रामध्ये वाचलं की ताईंनी तशाच मिटिंगा या मालेगावमध्ये आणि सटाण्यामध्ये सुद्धा घेतल्या. मला असं वाटतं मित्रांनो, मी आज सकाळी काही लोकांना भेटत होतो तर ते मला म्हटले की ताई दोन तीन दिवसापासून धुळ्यामध्ये जाते आणि सौंदाण्याची काही मंडळी भेटली, ते म्हटली ताई आमच्या गावामध्ये येऊन गेल्या. धुळे शहरामधल्या काही वाड्यातले लोक म्हटले, ते म्हटले ताई आमच्याकडे येऊन गेल्या. मला एक गोष्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारे मान्य केली पाहिजे की डॉक्टर सुधीर तांबे हे आमच्या मतदारसंघामध्ये पाच जिल्ह्यांचे आमदार होते आणि त्यांनी जनसंपर्क हा फार दांडगा ठेवला होता, प्रत्येक कार्यक्रमाला ते पोचत होते. मला असं वाटतं ताई डॉक्टर सुधीर तांबेंचे सर्व रेकॉर्ड मारण्याची मोडण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही नक्कीच तशा प्रकारचं काम आतापासून सुरू केलेलं आहे.